मी दिलीप मोहिते सर. आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा पेपर कसा सोडवायचा हे अभ्यासणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी भाषा विषयावरती विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला स्पष्टीकरणासह सांगणार आहे. विद्यार्थी मित्र हो, अचूक मार्गदर्शन असेल स्पर्धा परीक्षेचं तर आपल्याला कोणत्याही परीक्षेमध्ये हमखास यश मिळतं. मला खात्री आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षेतील मराठी भाषा विषयाचा पेपर कसा सोडवायचा याची नक्की कल्पना येईल. विद्यार्थी मित्र, आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये विभाग एक आहे तो मराठी भाषा विषयाचा. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न विचारलेला आहे की संस्कृत शब्दातील अनुस्वाराचा उच्चार कोणत्या वर्णासारखा होतो. आपल्याला इथे चार पर्याय दिलेले आहेत, पण तत्पूर्वी आपण याचं अचूक उत्तर काढण्यासाठी एक नियम जो आहे तो तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तो स्क्रीनवरती तुम्हाला मी लिहून दिलेला आहे. पहा की अनुस्वारापुढे र, व, श, श, स, ह ही अक्षरं आल्यास ते अनुनासिक व युक्त व बनते. इथे खाली उदाहरणं दिलेले आहेत, ती तुम्ही समजून घ्या. पहा, इथे संस्कृत या शब्दामध्ये अनुस्वारानंतर स आलेला आहे. अर्थातच स जर आलेला असेल तर अर्थातच त्याचा उच्चार जो आहे तर तो अनुनासिक व युक्त व असा त्या ठिकाणी होतो आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न दुसरा आहे की पुढीलपैकी संधी विग्रह व संधी यातील चुकीचा पर्याय निवडा. आपल्याला इथे चार पर्याय दिलेले आहेत. पहिल्या पर्यायामध्ये प्रति अधिक इच्छा बरोबर प्रतीक्षा. इथे आपण जर बघितलं तर ई अधिक ई बरोबर दीर्घ ई बनलेला आहे. म्हणजे इथे पहिला पर्याय असेल, तिसरा पर्याय असेल आणि चौथा पर्याय असेल तो एकाच नियमानुसार इथे हे संधीचे शब्द बनलेले आहेत. तो सजातीय स्वरसंधीचा नियम आहे. इथे पहा की ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरापुढे तोच स्वर ऱ्हस्व किंवा दीर्घ आल्यास म्हणजेच दोन सजातीय स्वर लागोपाठ आल्यास त्या दोहोंबद्दल त्याच जातीतील एकच दीर्घ स्वर येतो, याला सजातीय स्वरसंधी असे म्हणतात. आणि या नियमानुसार पर्याय एक, पर्याय तीन व पर्याय चार हे संधीचे शब्द बनलेले आहेत. पर्याय दोन जो आहे तर तो मह अधिक ऋषी, तर याचा विग्रह म्हणजे म्हणजे हा शब्द जो आहे संधीचा तो महर्षी आहे, त्याचा विग्रह महा अधिक ऋषी असं यायला हवा, परंतु इथे मह अधिक ऋषी दिलेला आहे म्हणजे हा चुकीचा पर्याय आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. प्रश्न तिसरा आहे की सभोवार गवत फुलांचा ताटवा पसरला होता या वाक्यात आलेल्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. आपल्याला सर्वांना माहिती आहे की क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणतात, तर क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात, हे तुम्ही लक्षात घ्या. आता इथे पहा की सभोवार गवत फुलांचा ताटवा पसरला होता, तर या गवत फुलांचा ताटवा कुठे पसरला होता, तर अर्थातच सभोवार. सभोवार या सभोवार हे काय आहे की क्रियाविशेषण अव्यय आहे. त्याच्यातून काय सूचित केलेलं आहे, तर अर्थातच क्रिया कोठे घडली हे सूचित केलेलं आहे, म्हणजे स्थळाचा त्या ठिकाणी इथे निर्देश केलेला आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक चार स्थलवाचक क्रियाविशेषण हे आहे.
प्रश्न चौथा आहे की पुढीलपैकी अचूक विरुद्धलिंगी जोडी ओळखा. इथे आपल्याला दोन अचूक पर्याय ओळखायला सांगितलेले आहेत, म्हणजे या प्रश्नांची दोन उत्तर आपल्याला द्यायची आहेत. पहा इथे पर्याय एक आहे की धनवान धनवानी, तर अर्थातच इथे धनवानचं धनवती असं त्या ठिकाणी यायला हवं, मालकचं मालकीन असं त्या ठिकाणी ही विरुद्धलिंगी जोडी यायला हवी, शक्तिमान शक्तिमती बरोबर आहे आणि तनय तनया ही बरोबर आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन आणि चार ही अचूक विरुद्धलिंगी जोडी जी आहे, शब्दांची जोडी जी आहे तर ती इथं आपल्याला दिसते आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन आणि चार हे उत्तर घ्यायचं आहे. परंतु धनवान धनवती, मालक मालकीन ही विरुद्धलिंगी शब्दांची जोडी आपल्याला अचूक त्या ठिकाणी तयार करता आली पाहिजे, म्हणजे मग आपल्याला ते काय चुकलेलं आहे हे लक्षात येईल. आता प्रश्न पाचवा आहे की पुढीलपैकी निश्चितपणे एकवचनी नाम कोणते असा प्रश्न विचारलेला आहे आणि याची सुद्धा दोन उत्तर आपल्याला द्यायचे आहेत. पहा इथे धागे, धागा धागे, म्हणजे इथं आपल्याला धागे हा शब्द काय आहे की अनेक वचनाचा आहे. वांगे वांगी, म्हणजे इथं वांगे हे काय आहे की एक वचन आहे. गाडगे गाडगी, म्हणजे इथं गाडगे हे काय आहे की एक वचन आहे. खळगे खळगी, म्हणजे इथं खळगे म्हणजे खळगा खळगे, म्हणजे इथे खळगा हे एक वचन आहे त्याचा अनेक वचन खळगे असं आहे. म्हणजे इथे आपल्याला लक्षात येईल की निश्चितपणे एकवचनी नाम कोणतं, तर पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक तीन, म्हणून याचं उत्तर जे आहे तर ते दोन आणि तीन असं यायला हवं. प्रश्न सहावा आहे की जादूगाराने लोकांना जादूचे प्रयोग दाखवले या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ ओळखा. अर्थातच इथे आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की इथे कर्ता आहे जादूगाराने आणि इथे कर्म काय आहे तर अर्थातच त्या ठिकाणी प्रयोग आणि अर्थातच याचा कारकार्थ जो आहे तो कर्म असं त्या ठिकाणी आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. प्रश्न सातवा आहे की दिलेल्या वाक्यात एकूण किती विरामचिन्हे येतील. आता आपल्याला आपल्या इयत्ता आठवीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकामध्ये अण्णाभाऊंची भेट नावाचा पाठ आहे, त्यातला जो उतारा आहे तो मी इथं स्क्रीनवरती तुम्हाला दिलेला आहे की या उतार्यावरूनच हे वाक्य घेतलेलं आहे. तर हे वाक्य कसं लिहिता येईल पहा की अण्णा हसतच म्हणाले, विठ्ठला, गोरगरिबांची पोटतिडकीची भाषा, त्यांचं जीवनमान, तिथली वास्तवता मी झोपडीत राहूनच लिहू शकेन. आता इथं विरामचिन्ह किती आलेले आहेत तर पहा इथे स्वल्पविराम सुरुवातीला आलेला आहे, मी तिथं अधोरेखित केलेला आहे, दुहेरी अवतरण चिन्ह आलेलं आहे, पुढे स्वल्पविराम आलेला आहे, पुढे स्वल्पविराम आलेला आहे, आणखीन एक स्वल्पविराम आलेला आहे. आता ही सगळी जी विरामचिन्ह आहेत ती जर आपण बघितली तर एकूण किती आहेत, पाच आहेत आणि म्हणून इथं पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. परंतु आपण जर बघितलं वाक्यामध्ये तर शकेन हा जो शब्द आहे त्याच्यामध्ये शेवटी पूर्णविराम आलेला आहे, त्यामुळे हे सुद्धा एक विरामचिन्ह इथे आहे. मग हे विरामचिन्ह जर आपण धरलं तर अर्थातच एकूण विरामचिन्ह जे आहेत ते सहा होतात. आणि म्हणून बोर्डानं सुद्धा इथे जरी आपल्याला कंसामध्ये दोन अचूक उत्तरे निवडा असं दिलेलं नसलं तरी ह्याची उत्तरं मात्र त्या ठिकाणी दोन येतील, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक तीन. आणि म्हणून इथं दोन किंवा तीन असं उत्तर जे आहे तर ते या प्रश्नाचं येणार आहे. आता प्रश्न आठवा आहे की दुराग्रह ठाऊक असल्यामुळे मतभेदाचे अवघड विषय बहुधा आपण शितापीने टाळतो, या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. आता याच्यामध्ये क्रियापद कोणता आलेला आहे तर अर्थातच टाळतो हे क्रियापद आलेलं आहे. आणि याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की याच्यावरून फक्त काळ लक्षात येतो, इथे इच्छा, कर्तव्य, आज्ञा, संकेत म्हणजे कुठला नियम, अट दर्शवलेली नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचं आहे की स्वार्थ म्हणजेच काय तर ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो त्याला स्वार्थी क्रियापद असं म्हणतात. आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता प्रश्न नववा आहे, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील सामासिक शब्द तत्पुरुष समासाचा नाही. आता इथे बघा पहिला पर्याय आहे यथाकाल. आपल्याला शब्द वाचल्यानंतरच लक्षात येईल की यथा हे काय आलेलं आहे, इथं अव्यय आलेलं आहे आणि त्याचा विग्रह काळाप्रमाणे असा होतो, म्हणजे ते अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. आता ज्ञानाचा यज्ञ, उपासाने उपासाचा मार्ग, कला कलेत कुशल ही सगळी तत्पुरुष समासाची उदाहरणं आहेत. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे की हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे आणि बाकीची तीन उदाहरणं ही तत्पुरुष समासाची आहेत. प्रश्न दहावा आहे की खेळाडू मैदानावर रांगेत बसले या वाक्याचा प्रयोग ओळखा. आपल्याला तीन मुख्य प्रयोग माहिती आहेत की कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावी प्रयोग. तुम्हाला इथे कोणता प्रयोग कसा ओळखायचा इथं मी खाली स्क्रीनवरती दिलेला आहे. आता इथे बघा की आपल्याला सुरुवातीला या वाक्यामध्ये काय करावं लागेल, कर्ता शोधावा लागेल. रांगेत बसणारा कोण, खेळाडू, आणि बसण्याची क्रिया सुद्धा खेळाडूवरतीच झालेली आहे, म्हणजे या वाक्यामध्ये कर्म नाही, म्हणजे खेळाडू हा कर्ता आहे. मग या कर्त्याच्या लिंगवचन पुरुषाप्रमाणे क्रियापदाचं रूप बदलतं. बघा खेळाडू इथं अनेक वचन आहे, ते फक्त एक वचन करून आपण घेऊ. खेळाडू मैदानावर रांगेत बसला म्हणजे क्रियापदाचं रूप बदललेलं आहे. म्हणजे इथे आपल्याला हे लक्षात येईल की हे वाक्य जे आहे ते अकर्मक कर्तरी प्रयोगाचं आहे. आता पुढचा प्रश्न आहे की अकरावा, पुढील काव्यपंक्तीमधील अलंकार ओळखा. दावीन गर्व विभवे गुण हे पराचे, खडगाग्र तुल्य विषमव्रत हे भल्याचे. आपल्याला इथे ह्या उदाहरणावरून हे लक्षात येईल की इथे विषम व्रताची तुलना जी आहे म्हणजे कठोर व्रत जे आहे तर त्याची तुलना खडगा खडगाग्र म्हणजेच त्या ठिकाणी धारदार अशा तलवारीशी केलेली आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी हा उपमा अलंकार आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. परंतु पराचे, भलाचे, भल्याचे या शब्दांवरून आपल्याला हे लक्षात येतं की इथे यमक हा सुद्धा अलंकार झालेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे सुद्धा त्याचं उत्तर येईल. म्हणून या प्रश्नाचं उत्तर एक किंवा तीन असं त्या ठिकाणी येणार आहे.
प्रश्न बारावा आहे की पुढीलपैकी कोणता काव्यसंग्रह मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेला नाही? आता पहा इथे पर्याय एक जिप्सी, पर्याय क्रमांक दोन मीरा, पर्याय क्रमांक तीन चोरी, हे तीनही काव्यसंग्रह मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेले आहेत. बाहुल्या हा जो काव्यसंग्रह आहे तो कवयित्री इंदिरा संत यांचा आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे की मंगेश पाडगावकरांनी बाहुल्या हा काव्यसंग्रह लिहिलेला नाही. प्रश्न तेरावा आहे, टोपण नाव व त्यांचे पूर्ण नाव यातील चुकीची जोडी असणारा पर्याय निवडा. पहा पर्याय एक पर्याय एक दिलेला आहे की कवी बी नारायण मुरलीधर गुप्ते ही जोडी बरोबर आहे. दोन माधवानुज काशीनाथ हरी मोडक ही सुद्धा जोडी बरोबर आहे. दिवाकर धोंडो वासुदेव गद्रे ही जोडी चुकीची आहे, कारण दिवाकर म्हणजेच शंकर काशीनाथ गर्गे. आता केशव कुमार म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे हेही बरोबर आहे. म्हणजे इथं चुकीची जोडी, चुकीचं नाव जे आहे टोपण नाव त्यांचं पूर्ण नाव यातील चुकीची जोडी जी आहे तर ती पर्याय क्रमांक तीन आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. आता प्रश्न चौदा ते सोळा आपल्याला इथं दिलेले आहेत आणि एका कवितेवरती हे तीन प्रश्न आहेत. आता पहा इथं संपूर्ण कविता तुम्हाला मी स्क्रीनवरती दिलेली आहे, तुम्ही पहिल्यांदा ती नीट वाचा, समजून घ्या आणि मग तुम्ही स्वतःच उत्तरं कवितेची कवितेवरच्या प्रश्नांची काढा आणि त्यानंतर मी जे उत्तरं दिलेले आहेत तर ती तुम्ही तपासून पहा. पहा इथे प्रश्न चौदा आहे की कवयित्रीचे मन खिन्न का झाले नाही? तर पर्याय एक आहे फुले कोमेजल्यामुळे, दोन तारुण्य संपल्यामुळे, तीन बालपण संपल्यामुळे आणि चार जग अधिक सुंदर झाल्यामुळे. इथे जर आपण बघितलं तर पहिलीच ओळ आहे, आहा ते सुंदर दिन हरपले, म्हणजे पूर्वीचे बालपणीचे दिवस दिवस आता निघून गेलेले आहेत, हरपलेले आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन बालपण संपल्यामुळं कवयित्रीचं मन खिन्न झालंय, म्हणजे पर्याय तीन हे त्याचं उत्तर येईल. प्रश्न पंधरावा आहे की पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द कवितेत आला नाही? आता जलधी म्हणजे पर्याय क्रमांक एक जो आहे जलधी, तो अर्थ समानार्थी शब्द म्हणजे अर्थात समुद्र. तर इथं कोमल या शब्दाला समानार्थी शब्द जो आहे तर तो इथं कवितेमध्ये कोवळे असा आलेला आहे. पृथ्वी या शब्दाला अवनी असा शब्द आलेला आहे आणि कळी या शब्दाला कलिक असा शब्द आलेला आहे. म्हणजे आलेला नाही कोणत्या शब्दाला समानार्थी शब्द तर जलधीला, म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. सोळावा प्रश्न आहे की कवितेतील वर्णनानुसार विशेषण व विशेष्य यातील चुकीची जोडी कोणती? म्हणजे सुरुवातीला विशेषण आलेलं आहे, नंतर नाम आलेलं आहे. तर इथे बघा विषण्ण जीवन आलेलं आहे का? तर होय आलेलं आहे की विषण्ण गमते अवघे जीवन, विषण्ण जीवन म्हणजे इथं जोडी आलेली आहे की विशेषण विशेष्याची. मुग्ध निरागस मात्र इथं जोडी आलेली नाही. मृदुल कलिका इथं आलेली आहे की मृदुल उमलल्या कलिका. आणि अपूर्व सुषमा, तर अपूर्व सुषमा हा ही सुद्धा जोडी आलेली आहे, आलेली नाही तर ती दृष्टी होती मुग्ध निरागस. इथं दृष्टीला नावं दिलेली आहेत की मुग्ध निरागस अशी ती दृष्टी होती आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन, की ही विशेषण व विशेष्याची जोडी नाही, म्हणून पर्याय दोन हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न सतरावा आहे सुसंगत वाक्याच्या परिच्छेदावरती सतरा ते एकोणीस हे प्रश्न. इथे आपल्याला जर बघितलं तर सतरा, अठरा आणि एकोणीस यातली ही सुसंगत वाक्याच्या परिच्छेदासाठी दिलेली ही जी काही वाक्य आहेत तर त्या अर्थातच आपण इयत्ता सहावीच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुगंधी सृष्टी नावाचं एक पाठ अभ्यासलेला आहे. त्याच्यामध्ये हा जो उतारा आहे स्क्रीनवरती मी तुम्हाला दर्शवलेला, त्या उतार्यावरती हा सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार केलेला आहे. म्हणजे इयत्ता सहावी, इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवीच्या मराठी पाठ्यपुस्तकांचा अभ्यास तुम्ही चांगल्या प्रकारे करायला हवा. इथे बघा प्रश्न सतरावा आहे की टिंबटिंब हे एक सुगंधित फुल आहे, अर्थातच निशिगंध. अठरावा प्रश्न आहे हिरव्यागार टिंबटिंब ही फुले हारीने येतात, हारीने म्हणजे ओळीने येतात, तर अर्थातच याचं प्रश्नाचं उत्तर आहे छडीवर. आणि एकोणीसावा प्रश्न आहे या फुलाला टिंबटिंब असेही म्हणतात, अर्थातच गुलछडी असेही म्हणतात. आता प्रश्न क्रमांक आहे तो विसावा, पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द पर्यायांतून निवडा. बघा पर्याय एक आहे अडचण, पर्याय दोन आहे पेच, पर्याय तीन आहे संकल्प, पर्याय चार आहे संकट. आता इथे अडचण, पेच आणि संकट हे समानार्थी शब्द आहेत. संकल्प म्हणजे काय तर दृढ निर्धार किंवा इच्छा, आणि म्हणून इथं वेगळ्या अर्थाचा शब्द जर कोणता असेल तर पर्याय क्रमांक तीन संकल्प. एकविसावा प्रश्न आहे की पुढीलपैकी अशुद्ध शब्द निवडा. बघा इथे अस्तित्व शब्द शुद्ध लेखनाच्या नियमानुसार बरोबर आहे. प्रदीप्त शब्द मात्र इथे चुकलेला आहे की दची वेलांटी दीर्घ यायला पाहिजे. उज्ज्वल शब्द बरोबर आहे, तत्व शब्द सुद्धा बरोबर आहे, शुद्ध शब्द आहेत ते, आणि म्हणून एकविसाव्याला अशुद्ध शब्दाचा पर्याय जो आहे तर तो अर्थातच पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न बावीसावा आहे की अन्यायी माणूस या अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द ओळखा. आता इथे आपल्याला बघा की बोके संन्यासी दिलेला आहे पहिला अलंकारिक शब्द, त्याचा अर्थ आहे ढोंगी व्यक्ती. दुड्ढाचारी असा दुसरा शब्द दिलेला अलंकारिक, त्याचा अर्थ आहे प्रौढी मिरवणारा. घाशीराम कोतवाल याचा अर्थ आहे अन्यायी माणूस, आणि मायेचा पूत म्हणजेच पराक्रमी मनुष्य किंवा मायाळू. इथे आपल्याला लक्षात येईल की अन्यायी माणूस या अर्थाचा अलंकारिक शब्द अर्थातच घाशीराम कोतवाल आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न तेविसावा आहे की पुढील अनेक शब्दांबद्दल योग्य शब्द निवडा. समजूत काढून भांडण मिटवण्यासाठी केलेली मध्यस्थी. आता इथे पहिल्यांदा आपल्याला त्या शब्दांचे अर्थ जाणून घ्यावे लागतील. बघा शेजार धर्म म्हणजे काय तर शेजाऱ्यांशी वागण्याचा धर्म किंवा नियम. आपण कसं शेजाऱ्यांशी वागावं त्याला आपण एक सर्वसाधारण शेजार धर्म असं म्हणतो. वाक्पटुत्व म्हणजे आपलं बोलण्यातील चातुर्य. मुक्ताफळे म्हणजेच काय की हास्यास्पद किंवा अर्थहीन बोलणे. आणि शिष्टाई याचाच अर्थ समजूत काढून भांडण मिटवण्यासाठी केलेली मध्यस्थी, आणि म्हणून इथं पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न चोवीसावा आहे की पुढीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ चुकीचा आहे. बघा पहिलीच म्हण दिलेली आहे की नालासाठी घोडा मेला, की तेच तेच घडत असल्यास काहीच दुःख होत नाही. मुळातच त्या ठिकाणी हा अर्थ चुकीचा आहे, कारण नालासाठी घोडा मेला याचा अर्थ लहानशी चूक वेळेवर दुरुस्त केली नाही तर अतिशय नुकसान होते. म्हणजे आता खालचे पर्याय आपण नाही पाहिले तरी चालतील, आणि चुकीची म्हण जर कोणती असेल तर पर्याय क्रमांक एक आहे.
प्रश्न पंचवीसावा आहे, पुढीलपैकी कोणता शब्द तद्भव नाही? आता तद्भव शब्द म्हणजे कशाला म्हणायचं, तर संस्कृतमधून मराठीमध्ये येत असताना त्या शब्दामध्ये थोडा बदल झालेला असतो, त्याला आपण तद्भव शब्द म्हणतो. इथे आपण बघा, गुढी हा शब्द जो आहे तर तो कानडी भाषेतला आहे. कोवळा हा जो शब्द आहे तो अर्थातच त्या ठिकाणी कोमल हा मूळ संस्कृत शब्द आहे, त्याच्यापासून कोवळा असा शब्द बनलेला आहे, अर्थातच तो तद्भव शब्द आहे. हात हा शब्द हस्त या संस्कृत शब्दापासून बनलेला आहे, म्हणजे तोही तद्भव शब्द आहे. आणि मेहनत हा शब्द अरबी शब्द आहे. मग आपल्याला दोन पर्याय इथं निवडायचे आहेत की जे शब्द तद्भव शब्द नाहीत, म्हणून पर्याय क्रमांक एक गुढी आणि पर्याय क्रमांक चार मेहनत हे दोन पर्याय त्या ठिकाणी इथे बरोबर आहेत. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्र हो, दोन हजार पंच पंचवीसची ही जी काही सरकारी प्रश्नपत्रिका आहे ती आपण सोडवलेली आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही बोर्डाची कोणतीही प्रश्नपत्रिका असेल तर ती सोडवण्यासाठी शिकू आनंद या चॅनेलवरती जा. इयत्ता आठवी स्कॉलरशिप असा त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये फोल्डर आहे, तुम्ही तो ओपन करा आणि अर्थातच तुम्हाला सगळ्या प्रश्नपत्रिका दोन हजार सतरापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंतच्या सगळ्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने मी सोडवून दिलेल्या आहेत. तुम्हाला निश्चितपणे ह्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये चांगलं यश मिळण्यासाठी हा सराव उपयोगी ठरेल. धन्यवाद विद्यार्थी मित्र हो.